नमस्कार मंडळी, जीवनात एकटे एकटे वाटत असेल, खूप तुटल्यासारखं वाटत असेल तर हे विचार तुम्हाला बळ देतील. एक, जेव्हा आपल्यावर एखादी वाईट वेळ येते तेव्हा आपण प्रचंड घाबरतो आणि आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचारांचे चक्र चालू होते. ते वाढतच जाते आणि मग आपण त्यात अजूनच गुंतले जातो. म्हणून जेव्हा एखादी वाईट वेळ येते तेव्हा कोणाचेही ऐकत बसू नका. लोक पॉझिटिव्ह गोष्टी कमी आणि निगेटिव्ह जास्त बोलतात, त्यामुळे त्यावेळेला सामोरे जा. दोन, एका झटक्यात आपल्या जीवनात सगळं कधीच संपत नसतं, पण जेव्हा वाईट वेळ आली की आपल्याला असं धूसर दिसायला लागतं आणि आपल्याला वाटतं की आपल्या जीवनातल्या सर्व काही चांगल्या गोष्टी संपल्या आहेत. तीन, जेवढे स्वप्न मोठे तेवढा तुमचा प्रवास कठीण, हेही लक्षात ठेवा. चार, जेव्हा सगळे आजूबाजूला आप्तेष्ट व आपले नातेवाईक असतात तरी आपल्याला एकटं एकटं वाटत असतं. आपल्याला कोणाशी बोलण्याची इच्छा राहत नाही. सतत खूप निगेटिव्ह विचार येत असतात. ज्यांच्यावर खूप विश्वास असतो तेच आपल्याला दुखवतात. परंतु या सर्व गोष्टी तुम्ही पॉझिटिव्ह घ्या, कारण याच दिवसात खरे कोण आणि खोटे कोण आपल्याला कळते. शेवटी आपण आपल्याच आपल्यालाच सांभाळायचे असते आणि पुढे जायचे असते. पाच, जर तुम्हाला एकाकी वाटत असेल, असं वाटत असेल की कोणीच माझे नाही, मला सगळे दुर्लक्षित करतात, सगळ्यांनी मला एकटं टाकलं आहे, असं तुम्हाला जास्त प्रमाणात वाटत असेल तर तुम्ही स्वतःला सांगा, मला कोणाचीच गरज नाही, स्वतः सगळ्या गोष्टी हँडल करू शकता. फक्त थोडे दिवस जाऊ देत, मग सगळं ठीकच होणार आहे. सहा, आयुष्यामध्ये अशी पण एक वेळ येईल की आपण पूर्णपणे खचून जाऊ. आपल्याला काय करावे, काय नाही करावे, कोणाला सांगावे, कोणाला बोलावे हेच कळत नाही. तेव्हा फक्त एकच गोष्ट त्यातून तुम्हाला बाहेर काढू शकते आणि ती म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास की मी हे करू शकतो, मग ते जगातलं कितीही मोठं संकट असू दे. सात, आपण जेव्हा प्रचंड अडचणीत असतो आणि आपल्याला कोणीच मदत न करत नाही तेव्हा मात्र आपल्याला खात्री पटते की या जगात कोणीच कोणाचं नाही. त्यामुळे आपण मुळात कोणाकडून अपेक्षा ठेवायची. तुमच्या जीवनामध्ये कितीही संकटे असू देत, ते फक्त आणि फक्त तुम्हाला स्वतःला सोडवायचे आहेत. दुसरे लोक तुम्हाला प्रॉब्लेममधून बाहेर काढतील, तुम्हाला मदत करतील असा विचार अजिबात करू नका, कारण लोकांना दुसऱ्याची मजा बघायला जास्त आवडतं. कारण प्रत्येकाला स्वतःचे जीवनाचे प्रॉब्लेम स्वतः सोडवावे लागतात.
आठ. तुम्हाला जर प्रचंड यश हवे असेल तर तुम्हाला प्रचंड कष्ट करावेच लागेल. मग ते क्षेत्र कुठले का असेना, कष्ट केल्यानंतर तुम्ही यशस्वी होऊ शकता. नऊ. जेव्हा तुम्ही प्रचंड संकटात असता आणि तुम्हाला कुठूनही मदत मिळत नाही, तुम्ही एकटे पडता आणि त्यातून तुम्ही यशस्वीरित्या बाहेरही पडता, त्यावेळी तुमचा आत्मविश्वास गगनाला पोहोचलेला असतो आणि तुम्ही अधिक मजबूत होऊन त्यातून बाहेर पडत असतात. आणि म्हणूनच ही अशी संकटे येतात आणि लोक आपल्याला एकटे पाडतात. ही दैवी योजनाच असते. त्यामुळे आपण अधिक जीवन जगण्यासाठी मजबूत बनतो. दहा. जर तुम्हाला कोणी दुर्लक्षित केले तर वाईट वाटून घेऊ नका, कारण लोक त्यांनाच इग्नोर करतात ज्यांच्या तिथपर्यंत ते पोचू शकत नाहीत. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिलाच आहे तर आता सबस्क्राईब करूनच जा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.